नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवायला अतिशय सोपी आणि हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे प्रोटीन पावडर. ही प्रोटीन पावडर आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. हल्ली मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोटीन पावडर मिळतात, पण हीच प्रोटीन पावडर आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती आज बघणार आहोत. चला तर मग आता आपण ही प्रोटीन पावडर बनवायला सुरुवात करूयात. आता ही प्रोटीन पावडर बनवण्याकरता आपल्याला जे जे जिन्नस लागतील ते एक एक करून आपण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी पन्नास ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, ते आता भाजून घेत आहे. बदाम भाजून झाल्यावर आता मी याच्यामध्ये पन्नास ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायच्या आहेत. सूर्यफुलाच्या बिया भाजून झाल्यावर मी कढईत पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायच्या आहेत. आता मी कढईमध्ये पंचवीस ग्रॅम जवस घेतलेले आहेत आणि जवससुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजून झाल्यावर मी पंचवीस ग्रॅम चिया सीड्ससुद्धा घेतले आणि ते सुद्धा दोन ते तीन मिनटं भाजून घेतलेलं आहे. आणि अर्धी वाटी मी इथे पत्री साखर घेतलेली आहे. तुम्ही मोठी खडी साखर घेतलीत तरीही चालेल, तर ती आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे. आणि हे सगळं आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तो हे थंड होईपर्यंत आपल्याला आता मखाने भाजून घ्यायचे आहेत. तर दोन वाटे मखाने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी मी कढईमध्ये दोन वाटी भरून मखाने घेतलेले आहेत आणि हे मखाने आता आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखानेसुद्धा छान भाजून झालेले आहेत. त्यातला एक मखाणा हातात घेऊन बघायचा, थोडासा दाबून बघायचा, त्याचा चुरा झाला तर समजायचं मखानेसुद्धा छान भाजलेले आहेत. आता आधीचे सगळे भाजलेले जिन्नस आणि मखाने हे सगळं छान थंड होऊन द्यायचं आहे आणि मग सगळं मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. मखाणे आणि बाकीचे जिन्नस थंड झाल्यावर मी हे मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे आणि त्याची छान पावडर बनवून घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी थोड्याशा केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ही प्रोटीन पावडर विशेष करून बी ट्वेल्वची कमतरता असेल, हाडांच्या मजबूतीकरता, केस वाढण्याकरता ही प्रोटीन पावडर खूप फायदेशीर ठरू शकते. याचं प्रमाण म्हणजे एक कप दुधाला एक चमचा प्रोटीन पावडर तुम्ही वापरू शकता.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही प्रोटीन पावडर कशी बनवायची ते आज आपण बघितलं. इनफॅक्ट मी तर असं म्हणेन की विकतची प्रोटीन पावडर आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने ही प्रोटीन पावडर बनवून ठेवा आणि या प्रोटीन पावडरचं नित्यनेमाने सेवन करा. धन्यवाद.